नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये त्या बाई आता रमाला सांगू लागतात की तो आहे आणि तोच अबोलीच्या मागे लागलाय, म्हणूनच तर या अशा विचित्र घटना घडताय. तेव्हा राघू घाबरतच विचारते, पण आता आम्ही काय करायचं? तेव्हा त्या बाई सांगतात की मी दिलेला तो धागा अबोलीच्या हातात बांधलाय ना, मग तोच आता तिचं रक्षण करेल, तोच कवच असेल. परंतु यापुढे आता गोष्टी बदलतील. अबोली कधी खुश होईल, कधी विचित्रपणे वागेल, तिच्यापासून जरा सावध राहायला हवं. पण आता ती कुणाचा घात करेल ना ते काही सांगता येत नाही. तेव्हा रमा म्हणते की नाही हो, माझी अबोली अशी नाही, ती कधीच कुणाला फटकून बोलणार नाही. त्यावर त्या बाई म्हणतात की ती असं करणार नाही, परंतु तिच्यावर ज्याची सावली आहे ना तो तिला असं वागायला भाग पाडेल. आता आपल्याला अबोलीला जपायला हवं, कारण ती सावली अबोलीमध्ये घुसू पाहते. तेव्हा रमा काळजीनेच, हे तर धोकादायक आहे अंकुशसाठी सुद्धा आणि आमच्यासाठी सुद्धा, परंतु यावर आता उपाय काय असं विचारते. तेव्हा त्या बाई सांगतात की आता सध्या तरी माझ्याकडे काही उपाय नाही, तो धागाच तिचं रक्षण करेल, त्यामुळे त्या धाग्याला जपा, अबोलीची काळजी घ्या, तिला रात्री कुठेही बाहेर पडू देऊ नका आणि ती चिडेल असं काही वागू नका, जर का काही वाटलं तर मला कळवा असं सांगतात. तेव्हा राघू आणि रमा त्यांना नमस्कार करून तिथून निघतात. त्या जेव्हा घरी पोहोचतात, आजी विचारते, अगं काय गं, न सांगता अशा कुठे जाता गं, ती अबोली देखील तशीच. तेव्हा रमा काळजीनेच विचारते, काय झालं, अबोली कुठे गेलीये? तितक्यात अबोली आता घरी येते, म्हणते की आई हो, मी ना भाज्या आणायला गेले होते, हे बघा किती छान भाजी मिळाली आज. आणि खूपच खुश होत रमाला आता तिने आणलेल्या भाज्या दाखवू लागते. त्यानंतर बोलते की आज ना मी स्वतःच मस्त काहीतरी छान बेत करते, मी स्वतःच सगळा स्वयंपाक करते. तेव्हा रमा म्हणते, अगं राघूला घे ना मदतीला. अबोली बोलते, आई हो, तिला अभ्यास आहे ना, मघाशीच म्हणाली ना ती, ते काही नाही मी करते सगळं. आणि ती आता खूप एक्साइट होत सगळा स्वयंपाक करायला सुरू करते. रमाचं मात्र तिच्याकडे बारीक लक्ष असतं आणि ती अशी कशी वागते तेच ती पाहत असते. त्यानंतर काहीच वेळात अबोलीने दोन भाज्या, पोळ्या सगळा स्वयंपाक केलेला असतो आणि म्हणते की आई आता अंकुश सर येतील ना, मी छान तयार होते. आणि खूप खुश होत आता आत जाते. अबोली आता तयार व्हायला आत जाते. रमा मात्र विचारात असते, तिचं सगळं लक्ष अबोलीकडेच असतं. आजी म्हणते, अगं काय झालंय? रमा बोलते, आई हो, ती मस्त अशी गाणं गुणगुणत स्वयंपाक करत होती. तेव्हा आजी म्हणते, मग चांगलंच आहे ना. रमा म्हणते, आई हो, तिने सगळा सागर संगीत स्वयंपाक केला आणि आता गाणं गुणगुणत आत गेली होती, असं कधी वागत नाहीये ना ती, म्हणून जरा वेगळं वाटलं. तेव्हा आजी बोलते, अगं ती खुशीत असो, अंकुश तिला आता जास्तीत जास्त वेळ देतोय, ते दोघेही एकमेकांच्या प्रेमात असो गं, बघ कसा छान स्वयंपाक करून सगळं आवरलंय तिने. रमा मात्र टेन्शनमध्येच असते. तितक्यात अबोली दरवाजा उघडून बाहेर येते, छान नवी साडी घालून नटून थटून तयार झालेली असते. रमा तर अवाक होत तिच्याकडे पाहतच राहते.
तर आजी विचारते, काय ग असं नटून थटून कुठे जायचंय? तेव्हा अबोली लाजूनच म्हणते, आजी अगं अंकुश सर येत आहे ना म्हणून, बाकी काही नाही. तेव्हा रमा बोलते, पण मला तर असं काही म्हणाला नाही तो. तेव्हा अबोली खुश होत सांगू लागते, पण मला म्हणालेत ना की घरी येणार आहेत जेवायला. ती आता खूपच खुश होत तिच्या वेगळ्याच विश्वात असते. रमाला मात्र खूप टेन्शन येतं. ती पटकन बाहेर येते आणि अंकुशला फोन करून विचारते, कुठे आहेस तू? तू काय घरी जेवायला येतोय का? अंकुश म्हणतो, नाही रमा, मी पोलीस स्टेशनमध्ये आहे. कोण म्हणालय तुला? तेव्हा रमा सांगते, अरे अबोलीने ना स्वयंपाक केलाय तीच म्हणाली, आणि सकाळपासून ना जरा विचित्रच वागतीये, म्हणजे ना तिने सगळा स्वयंपाक केलाय, एकटीने सगळ्या खूप भाज्या आणल्या तर. तेव्हा अंकुश म्हणतो, इतकंच ना, त्यात काय विचित्र आहे, आणि जाऊ देत, तिने केलाय ना स्वयंपाक, मग मी येतो घरी जेवायला. रमा काही बोलणार तेच अंकुश म्हणतो, रमा बोलू आपण घरी आल्यावर, आणि फोन कट करतो. तर काही वेळाने अंकुश घरी आलेला असतो. जेवण उरकून तो पुन्हा जायला निघतो. अबोलीला आवाज देत सांगतो, मी निघतोय ग. तेव्हाच अबोली आता एक्साइट होत पटकन अंकुश जवळ येते आणि अतिउत्साहाने स्वयंपाक कसा झाला होता, आवडला ना असं विचारते. अंकुश हसतच होकार देतो. तर अबोली पटकन त्याला घट्ट अशी मिठी मारते. ते पाहताच रमाला खूप टेन्शन येतं. राघूही टेन्शनमध्येच असते. अंकुशला देखील अबोलीचं असं सर्वांसमोर मिठी मारणं जरा विचित्रच वाटतं, परंतु तो काही बोलत नाही. प्रेमाने तिला मिठीत घेतो. इकडे रमाचा जीव मात्र वरखाली होत असतो. तिला त्या बाईंचे शब्द आठवतात की आता गोष्टी बदलतील, तिच्यापासून सगळ्यांना धोका आहे, आणि ती जोरानेच अबोली असं ओरडते. तेव्हा अबोली पटकन भानावर येते, अंकुशच्या मिठीतून बाजूला होते. अंकुश देखील कावरा बावरा होतच निघून जातो. तर अबोली आत जाऊन दरवाजा बंद करते. तर रात्री आजी देवासमोर दिवा लावते. रमा आणि आजी बाप्पाला नमस्कार करतात. आजी खुश होत सांगते की जेव्हापासून मी इथे बाप्पाला दिवा लावायला सुरुवात केली ना, बघ आपल्या घरात कशी शांतता नांदतेय. रमा मात्र वेगळ्याच विचारात हरवलेली असते. आजी म्हणते, काय ग अबोलीचा विचार करतेय का? तेव्हा रमा म्हणते, बघा ना आई, आज संध्याकाळी सुद्धा ना तिने झाडून पुसून सगळं आवरून घेतलं. दिवसभर कपडे धुत होती, चादरी धुतल्या, दिवसभर नुसती कामं करते ती. आजी मात्र अगं तिला कामाची किती आवड आहे असं बोलत रमाची समजूत काढते. रमाला काही राहवत नाही. ती आजीला म्हणते की मी तुम्हाला काही सांगितलं नाही, परंतु मला एका बाईने सांगितलंय की अबोली जर का अशी विचित्र वागली, कधीही न करणाऱ्या गोष्टी केल्या, मध्येच आनंदात मध्येच दुःखी, तर नक्कीच तिच्यावर वाईट शक्तींचा प्रभाव आहे. ते ऐकून आजीच्या काळजात धस्स होतं, परंतु आजी स्वतःला सावरते आणि रमाला धीर देत म्हणते की असे वाईट विचार नको ग करूस, बघ तिने आता खिचडी केली आहे, अंकुशसुद्धा लवकर येईल, दोघेही किती प्रेमात आहेत, माझ्या अंकुशाचं बालरूप आपल्या घरात येईल, मग बघ ग सगळं चांगलंच होईल. आजी आता रमाला समजावून आत घेऊन येते. रमा घरी येते, समोर पाहते तर अबोली नख कापत बसलेली असते.
रमा तिला दोनदा सांगते, अबोली अगं आत्ता नको नको कापूस. तेव्हा अबोली म्हणते की आई काही म्हणालात का? आणि मी नख कापणार, या सगळ्या ना या अंधश्रद्धा आहेत. रमा बोलते, अबोली अगं मी फक्त एवढंच म्हणते की उद्या सकाळी नख काप. तेव्हा अबोली सांगते, आई माझा नवरा या तेव्हा अबोली जराशी चिडूनच बोलते, आई माझा नवरा या सगळ्या गोष्टी मानत नाहीत, या अंधश्रद्धा आहेत ते तुम्हाला माहिती आहे ना, मी माझ्यावर अशी जबरदस्ती का करताय? रमा म्हणते की अगं मी जबरदस्ती करत नाहीये, फक्त सांगते की उद्या काप. तेव्हा अबोली म्हणते की आई पहिली गोष्ट तुम्ही मला असं अडवू शकत नाही, दुसरी गोष्ट मला जे वाटेल ते मी करेल आणि तुम्ही कोण आहात तो मला अडवणाऱ्या, असं ती आता रागाने बोलत असते. तिचं ते वागणं बोलणं पाहून आजी आणि रमा तर धक्क्याने तिच्याकडे पाहतच राहतात. अबोली आता रागानेच उठते आणि रमाला म्हणते की मी मान देते ना तुम्हाला, मग तो मान घ्यायचा आणि इथून पुढे माझ्यावर लक्ष ठेवायची काही गरज नाही हं. ती आता आत जायला निघते तेव्हा रमा म्हणते, अबोली अगं बाळा असं काय बोलते तू? तर आजी म्हणते, संध्याकाळच्या वेळेत नख कापू नये एवढंच सून सांगत होती ना. तेव्हा अबोली आता रागानेच मागे फिरते आणि म्हणते की मी असंच बोलणार, जर का माझ्या बोलण्याचा काही प्रॉब्लेम असेल ना तर माझ्या नादाला लागायचं नाही, निघा आता, तुम्ही तुमची कामं करा, मला माझी कामं करू द्यात, असं अबोली चिडून बोलते. रमा म्हणते की अगं हे काय, असं काय बोलण्याची पद्धत झाली का? अबोली म्हणते, बोलण्याची पद्धत म्हणजे तुम्ही आता मला शिकवू नका हां, आणि मेन म्हणजे आवाज ना खाली ठेवायचा. त्यात राघू येऊन रागानेच म्हणते, वहिनी बस झालं हां, आवाज खाली ठेवायचा नाही तर. अबोली तावानेच म्हणते, नाही तर काय, आणि येऊन राघूचा गळा पकडते. रमा अबोलीला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असते, अबोली मात्र खूपच रागात असते. त्यानंतर रमा आता कशीबशी राघूला सोडवते. अबोली पुन्हा एकदा भानावर येते आणि अचानकपणे चक्कर येऊन ती खाली कोसळते. रमा मात्र वैतागत डोक्यालाच हात लावते. काही वेळानंतर अबोली बेडवर झोपलेली असते. आजी राघू तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. अबोली अजूनही बेशुद्धच असते. तेव्हा राघू म्हणते की कदाचित ती माझ्यावर धावून गेली ना याचं तिला टेन्शन आलं असेल. अबोलीचं हे विचित्र वागणं पाहून रमाला आता त्या बाईंचं सगळं म्हणणं खरं वाटायला लागतं. त्यानंतर ती आजीला त्या गायब झालेल्या लिंबांबद्दल देखील सांगते. ती म्हणते की मी 4 लिंब ठेवली होती, दुसऱ्या दिवशी अचानक गायबच झाली. रंग वगैरे बदलला असता तर ठीक होतं ना, परंतु गायब झाली. त्या बाईंचं असं म्हणणं आहे की घरावर खूप मोठं संकट येणार आणि आता अबोलीच्या हातातील तो धागाच तिचं रक्षण करणार. आजी घाबरूनच म्हणते, अगं या गोष्टी मी गावाकडे ऐकायचे, माझ्या स्वतःच्याच घरी असं कधी होईल वाटलं नव्हतं ग. तर रमा आता अंकुशला फोन करणार असते. इकडे चौकीत क्रिश अंकुशला सांगतो की त्या बहुरूप्याचं लग्न झालं होतं, परंतु कुणाशी काय ते काही कळू शकलं नाही. तेव्हा अंकुश विचार करत म्हणतो, काय त्याने लग्न केलं, मग त्या कार्तिकीचं काय झालं? नाही कार्तिकीशीच लग्न केलं असेल. तेव्हा क्रिश म्हणतो, सर माहिती नाही, काहीच कळू शकलेलं नाहीये.
तर आता अंकुशला तितक्यात रमाचा फोन येतो. रमा रडतच अबोलीने आज कहर केला, राघूचा गळा पकडला, तिचा जीव गेला असता म्हणजे असं बोलू लागते. तेव्हा अंकुश तिला शांत करतो आणि मी आलोच असं म्हणतो. मात्र हतबल झालेली असते आणि अबोलीला या सगळ्यातून कसं बाहेर काढायचं तिला काही कळतच नसतं. तर पुढील भागात अबोली रात्री घरी असते, एकटीच असते. अचानक अंधार होतो, बहुरूपी तिच्या समोर येतो. अबोली हातातील चाकूनेच त्याच्यावर वार करते. त्यानंतर तो समोरून गायब होतो. तर अबोली त्या चाकूला लागलेलं रक्त पाहते आणि नक्कीच काहीतरी गडबड आहे, काय ते मी शोधून काढणार असं ती स्वतःशी बोलते. तर दुसरीकडे तो बहुरूपी जिवंत असतो आणि अबोलीने मारलेला चाकू त्याच्या हाताला लागलेला असतो. अशाच नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.